नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण कलिंगावरती एक पूर्ण सिरीज तयार केली आहे, ज्याच्यामध्ये आपण कलिंगडमध्ये खत टाकण्यापासून काढणीपर्यंतचे व्हिडिओ बनवणार आहे. तर याच्यामध्ये हा जो पहिला भाग आहे, याच्यामध्ये आपण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कलिंगड जे आपण ज्याला म्हणतो ते लावल्यापासून तर 15व्या दिवसापर्यंत कोणतं नियोजन केलं गेलं पाहिजे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. याचीच पण आपण भाग पुढची पण बनवणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 15 ते 30 दिवस असं काढणीपर्यंतचा आपण पूर्ण शेड्यूल बनवणार आहे. जर का आपल्याला कलिंगड लागवड करत असाल तर आपल्याला कोणची खत दिलं गेलं पाहिजे, बी वापरलं पाहिजे की रोप वापरलं पाहिजे, याचे मी आधी व्हिडिओ बनवलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो चालू करूया. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला या भागामध्ये आपण कव्हर करणार आहे की 1 ते 15व्या दिवसामध्ये आपल्याला कलिंगडाचे कोणचे नियोजन केले गेले पाहिजे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतोय. तर लक्षात घ्या, हा जो प्लॉट आहे हा जवळपास 25 दिवसाचा होऊन गेला आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये आपण सुरुवातीला काय वापरलं गेलं आहे हेच मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगतो. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर का आपल्याकडे पेन आणि डायरी असेल तर ते पण तुम्ही व्हिडिओ बघताना घ्या, जेणेकरून मी जे पण तुम्हाला खत आणि फवारणी सांगेल ते तुम्ही लिहून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो चालू करूया. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण कलिंगडाची रोप लावतो तर रोप लावण्याआधी आपले बेड जे आहे ते आपल्याला अर्धा तास ते 1 तास आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार ओले करणे जरुरी आहे. आपण जर का बेड ओले करून गेले त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये रोप लावायचं आहे. रोप लावल्यावरती आपल्याला जास्तीत जास्त 15 ते अर्धा घंटा या दरम्यानच आपल्याला पाणी द्यायचं आहे. आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला पाणी देणं आवश्यक आहे. आणि शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कलिंगड हे पीक जास्त पाण्याचं नसून त्याला कमी पाणी लागते. पाणी पण कमी लागते, पण त्याला एकदम ओलं गच्च करणे जरुरी नाही आहे. त्याच्यामध्ये काय होतं, जास्त पाणी दिल्यामुळे रोपं मरण पावतात. तर आपली जशी जमीन आहे, काळीची जमीन म्हणा, हलकी जमीन म्हणा, त्यानुसार आपल्याला त्याच्यामध्ये पाणी द्यायचं आहे. 15 ते 1 घंट्यापर्यंत याचं प्रमाण राहू शकतं. तर हे तर झालं पाण्याचं मित्रांनो. त्याच्यानंतर लक्षात घ्या, जेव्हा आपण आपले कलिंगड 3 दिवसाचे होतात, म्हणजे तिसरा दिवस उगवतो, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये डेंटासू हे आपल्याला 50 ग्रॅम प्रति एकराच्या हिशोबाने सोडायचं आहे. आता हे का सोडायचं आहे, हे जेव्हा आपण सोडतो त्या जमिनीमध्ये असलेली हुमणी अळी जे आपले वेलं कतरतात त्याच्यासाठी त्याचं काम करतो. सोबतच जे नागअळी येते त्याच्यासाठी पण याचा आपल्याला कार्य होतो. हा तर झाला तिसऱ्या दिवसाचा. त्याच्यानंतर शेतकरी मित्र येतोय पाचवा दिवस. पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी आणि नवव्या दिवशी हे जे अल्टरनेट डे आहे एक दिवस सोडून, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, 19 19 19 3 किलो प्रति एकरीच्या हिशोबाने हे आपल्याला ड्रेंचिंगमधून सोडायचं आहे, म्हणजे ड्रीपद्वारे आपण त्याला सोडू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो उगवतो 11वा दिवस. 11वा दिवसाच्या नंतर त्याच्यामध्ये अल्टरनेट डेट म्हणजे 11वा दिवस, 13वा दिवस आणि 15वा दिवस याच्यामध्ये आपल्याला 12 61 0 एकरी 3 किलो ते 4 किलोच्या हिशोबाने आपल्याला सोडायचं आहे. सोबतच मध्ये काय राहते शेतकरी मित्रांनो, पोटॅशची कमतरता आपल्या पिकांना जाणवते. त्यासाठी तुम्ही काय करू शकता, 0 52 34 किंवा मार्केटमध्ये नवीन ग्रेड आला आहे 0 60 20 नावाचा, हा पण तुम्ही 3 किलो प्रति एकराच्या हिशोबाने मध्ये कोणत्या पण एका दिवशी सोडू शकता.
हे तर झालं शेतकरी मित्रांनो फर्टिलायझर. सोबत एक महत्त्वाचं, याच्यामध्ये 11व्या ते 15व्या दिवसामध्ये एखादं मायक्रोन्यूट्रन तुम्हाला 1.5 किलो प्रति एकरी सोडायचं आहे, ते पण तुम्ही त्याला सोडू शकता. सोबतच याच्यामध्ये जवळपास 14व्या दिवशी किंवा 13व्या दिवसाच्यामध्ये तुम्ही काय करा, कॅल्शियम नायट्रेट एकरी 4 किलोच्या हिशोबाने सोडा. याचं सोडण्याचं कारण तुम्हाला दिसत आहे की प्लॉट आपला हिरवागार दिसतो, सोबतच त्याच्यामध्ये काय ते वेलांची वाढ होण्यास मदत होते, त्याच्यासाठी तुम्ही कॅल्शियम नायट्रेट सोडा. त्याच्यानंतर शेतकरी मित्र काय आहे ते फवारणीचं नियोजन. शेतकरी मित्रांनो, तर लक्षात घ्या, आपल्या पिकामध्ये जे पण आता रोग येतील हे आपल्याला सर्वप्रथम ओळखायचे की कोणता रोग कोणची अळी आपल्या शेतामध्ये आले आहे. तुम्ही त्याचे फोटो काही स्क्रीनवरती दाखवेल. तर सर्वप्रथम लक्षात घ्या, जेव्हा पण आपण रोप लावू, रोप लावल्यानंतर की काय राहते शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्वप्रथम अळी, शंख, शेंबडी असे प्रकारचे कीटक त्या वेलाला खासाठी येतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ज्याच्यामध्ये अलिका जे आपण म्हणतो ते आपल्याला आपल्या शेताच्या पूर्ण धुऱ्याभोवती आणि फटामध्ये पूर्ण आपल्याला 10 ml प्रतिपंपाच्या हिशोबाने मारायचं, जेणेकरून जे पण अळी त्याच्यामध्ये आपल्याला जे वेलं खाणार आहे ते मरून जाईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, त्याच्यानंतर ती 5-6 दिवस जेव्हा उगवतो त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये नागळीचा प्रकार दिसून येतो. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अशा प्रकारे जर का आपल्या वेलांवरती दिसून येत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ॲबॅसिन 5 ml प्रति पंपाच्या हिशोबाने त्याच्यावरती फवारा घ्यायचा आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच्या कालांतराच्या मध्ये जर का आपल्या शेतामध्ये मररोगचं प्रमाण आपल्याला बरंचसं दिसून येते, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एलियटची आपल्याला 5व्या ते 10व्या दिवसामध्ये कोणत्याही एका दिवसामध्ये एलियट 500 ग्राम प्रति एकराच्या हिशोबाने आपल्याला सोडायचं आहे शेतकरी मित्रांनो. सोबतच तुम्ही त्याच्यामध्ये एखादा ह्युमिक ॲसिड म्हणजे मुळांची वाढ झाली तर त्याच्यामुळे काय होईल की आपले वेल पण वाढण्यास मदत होते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, सोमवार ते 15व्या दिवसापर्यंत एखादा त्याच्यामध्ये आणखी फवारायची गरज पडली वातावरणाच्या बदलानुसार तर त्याच्यामध्ये तुम्ही अळी जर का येत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कोराजनसारखं पण कीटकनाशक वापरू शकता. हे तुमच्या वातावरणाच्या बदलानुसार राहते शेतकरी मित्रांनो. जसं जसं आपल्या पिकामध्ये बदल होत राहील, अळीचा प्रकार येत राहील, त्याच्यानुसार आपल्याला फवारण्या घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे तर झालं आपलं 1 ते 15 दिवसापर्यंत. आपण याच्यानंतरचे पण व्हिडिओ बनवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगडमध्ये आपल्याला जर का भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही हे माहिती मिळवण्याकरता माझा यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, जर का तुमचे कलिंगड शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जर का माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.